महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना माझा नमस्कार. तर आज आपण अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणाअंतर्गत जी नवीन आव्हाने आलेली आहेत, जी की आपण आव्हाने देऊन विद्यार्थ्यांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणार आहोत, अध्ययनाची गती वाढवणार आहोत, ती आव्हाने आपण आज पाहणार आहोत. इयत्ता पहिली, विषय भाषा. तुम्हाला माहीत असलेल्या प्राण्यांची जास्तीत जास्त नावे 5 मिनिटात लिहून काढा. पिवळ्या रंगाच्या जास्तीत जास्त वस्तूंची नावे 5 मिनिटात कोण सांगतो? तुम्हाला माहीत असलेल्या भाज्यांची जास्तीत जास्त नावे गटामध्ये सांगा. तुम्ही रोजच्या रोज नियमितपणे कोणकोणती कामे करतात ते 5 मिनिटात सांगा. छान असे बडबड गीत कोणता गट कृतीसह म्हणून दाखवेल? तुझ्या घरातील जास्तीत जास्त वस्तूंची नावे 5 मिनिटांमध्ये सांगा. पाठ्यपुस्तकातील म हे अक्षर असणारे जास्तीत जास्त शब्द 10 मिनिटांमध्ये लिहा. दिलेली चित्र पहा व त्यावर आधारित 10 शब्द लिहा. 5 मिनिटांमध्ये वाचन पाठ 1चे वाचन करून दाखविणार ते आजच्या सेल्फी विथ सक्सेसचे मानकरी होणार. आपल्या स्वतःच्या नावापासून सुरुवात करून 10 शब्द असलेले शब्दसाखळी तयार करा. वर्गात दिसणाऱ्या 20 वस्तूंची नावे लिहा. ओली भेळ कशी तयार करावी हे सर्वात अगोदर कोण सांगतो? तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण इयत्ता पहिली विषय भाषा मराठी यातील विद्यार्थ्यांना द्यावयाची आव्हाने पाहिली. अशाच पद्धतीचे अनेक आव्हाने तुम्ही देऊ शकता आणि विद्यार्थ्यांना स्वतः शिकण्यास प्रेरित करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत राहतो. धन्यवाद.